G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा कळमनुरीमध्ये भूमिपूजन सोहळा थाटामाटात संपन्न. लोकप्रिय कार्यसम्राट, सर्वसामान्यांचे कैवारी, कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते आमदार संतोषदादा बांगर यांच्या संकल्पना, पुढाकार व स्वखर्चातून निर्माण होत असलेल्या महाराष्ट्राचे दैवत, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वरूप पुतळा भव्यदिव्य शोभायात्रा व भूमिपूजन सोहळा रविवारी कळमनुरी मतदारसंघात पार पडला. सकाळी ठीक आठ वाजता जिल्हा परिषद कळमनुरी येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिरूर पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढण्यात आली व हीच भव्य दिव्य शोभायात्रा लमानदेव या ठिकाणी संपन्न झाली. काढण्यात आलेल्या शोभायात्रेला कळमनुरी मतदारसंघातील हजारो शिवसैनिक व शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळेस आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांची चांगले धडे गिरवले आणि हे काय राजकीय व्यासपीठ नाही असं म्हणत चांगला विरोधकांचा समाचार घेतला. G T V Maharashtra news जिल्हा प्रतिनिधी कामाजी अंभोरे.
छत्रपती शिवाजी महाराजा पुतळा बसवण्यात आला. याच्या याच्यात कुठंतरी विरोधकांना राजकारण केल्याचं सांगतो, काय सांगा?
मला वाटते की माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज या ज्या महापुरुषाचे आम्ही पुतळे या ठिकाणी उभारतोय, हे तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य जनतेसाठी आणि बालगोपालासाठी हे आदर्श असला पाहिजे की आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलं, रक्ताचं पाणी केलं, बलिदान दिलं. अशा महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी कळमनुरी मतदारसंघामध्ये आम्ही उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आणि अनावरण आणि तुम्हाला सांगतो की भूमिपूजन कार्यक्रम हे या ठिकाणी चालू आहे. विरोधक काय म्हणतात काय नाही याच्याकडे बघण्याची आवश्यकता नाही. विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे हे तुम्ही उघड्या डोळ्यानं आपण बघत आहात. आपल्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना कळून चुकलंय आणि जे आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो सर्वे आहे ते सुद्धा मला वाटते की जनतेच्या समोर आलेलं आहे.
दादा, आपण अ, जेव्हा अ, बुद्धभूमीवर अ, विपश्यना कार्यक्रम घेतला त्यावेळेला एका चिमुकलीचं जे आजार होऊन पडली होती, तिला आपण स्वतः अ, तिला जो अ, त- उपचार दिला त्याचा त- संक्षिप्तमध्ये सांगाल काय नेमकी घटना घडली होती?
या ठिकाणी तुम्हाला सांगतो की माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत गौतम बुद्धाची ज्यावेळेस शोभायात्रा निघाली त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ती छोटीशी मुलगी, मला वाटते चौदा वर्ष तिचं वय त्या बालिकेचं, जोर जोराने माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करत होती. वरून उन्हाचा तडाखा होता, त्या ठिकाणी चक्कर येऊन पडली, तिच्या तोंडाला फेस आला. त्यावेळेस मला कळालं, त्यावेळेस ताबडतोब तुम्हाला सांगतो की तिला माझ्या गाडीमध्ये पाठवलं, दवाखान्यामध्ये तिचा विलाज केला आणि ज्यावेळेस तिची सोनोग्राफी केली तर तिच्या पोटामध्ये काहीतरी गाठ वगैरे आढळली. ताबडतोब दवाखान्यामध्ये जाऊन तिची ट्रीटमेंट करून तिचे जे काही उपचार औषधी असेल त्या ठिकाणी आम्ही केली. तुम्हाला सांगतो की ती मुलगी आता ठणठणीत बरी झालेली आहे.
दादा, सोबतच आता आपण थोड्या अगोदर पूर्वी बोलताना बोलला होतात की ज्यांना ज्यांनी जर अ, शिवाजी महाराजांचा मान सन्मान करण्याची तुमची इच्छा नाही तर त्यांनी इथे राहू नये, पाकिस्तानला तर याबद्दल आपण काय?
शंभर टक्के बरोबर आहे. जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्मारकासाठी जर तुम्ही विरोध करत असाल तर अशा शब्द माझ्या तोंडातून विचित्र येतोय, ध्यानात ठेवा. अशा लोकांना कळमनुरीमध्येच नाही, हिंगोली जिल्ह्यातच नाही, मराठवाड्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, या हिंदुस्थानामध्येच नाही, यांना जगाच्या बाहेर तुम्हाला सांगतो नेऊन सोडा. यांना पाकिस्तानमध्ये जाण्याची आवश्यकता आहे. जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाचा जर तुम्ही विरोध करत असाल तर अशा लोकांना या हिंदुस्थानामध्ये राहण्याचा अधिकार नाही. भाग जाओ पाकिस्तान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.